मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सामाजिक समीकरणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत. राष्ट्रवादीकडे इथं प्रबळ पदाधिकारी आणि गट असल्यानं मिरजेची जागा आपल्या पक्षानंच लढवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मिरज मतदारसंघातले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना माहिती दिली की पक्षातर्फे मतदारसंघात शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात आल्या आहेत. त्याबरोबरच मिरज विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो महिलांपर्यंत पोहोचवण्यात आला आहे. इथले राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांचा लाडकी बहीण योजना समितीमध्ये समावेश आहे. त्यांनी विशेष प्रयत्न करून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिलाय. त्याबरोबरच मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मनिरपेक्ष पक्षांना अनुकूल वातावरण आहे. इथल्या मतांची सामाजिक समीकरणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीमध्ये अजितदादा पवार गटाला मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचं महादेव दबडे यांनी सांगितलं. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमील बागवान, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.